नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच इलेक्ट्रिकल महाएक्सपो कलाग्राम येथे प्रदर्शन भरण्यात आले.
नाही, म्हणजे कसं?
40 वर्षापासून इंडस्ट्री
देऊन दे ना त्याला एक.
मागच्या 2-2.5 वर्षापासून पूर्ण सोलर इन्व्हर्टर लॉन्च केला. त्याच्यामध्ये आपलं जो सोलर इन्व्हर्टर आहे, BS certificate आहे, BE certificate आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं विद्युत सर्टिफिकेट. आपण फर्स्ट इंडियन मेक आहे की त्याला BE certificate भेटलेलं आहे. त्याच्या आधी कोणताच अजूनपर्यंत इन्व्हर्टर कोणताच नाही इन्व्हर्टर की ज्याला BE certificate वगैरे भेटलेलं आहे. आपण नाही, महापेमध्ये, नवी मुंबईमध्ये महापेमध्ये.
ही औरंगाबादची कंपनी? झूम आणली का?
आणि एक आयोनिक 5 म्हणून, आयोनिक 5ला World Car of the Year. अच्छा, एनर्जी. आता CNGमध्ये सध्या आहे. EVचे पण दोन मॉडेल्स ऑलरेडी.
40 वर्षापासून इंडस्ट्री
देऊन दे ना त्याला एक.
मागच्या 2-2.5 वर्षापासून पूर्ण सोलर इन्व्हर्टर लॉन्च केला. त्याच्यामध्ये आपलं जो सोलर इन्व्हर्टर आहे, BS certificate आहे, BE certificate आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं विद्युत सर्टिफिकेट. आपण फर्स्ट इंडियन मेक आहे की त्याला BE certificate भेटलेलं आहे. त्याच्या आधी कोणताच अजूनपर्यंत इन्व्हर्टर कोणताच नाही इन्व्हर्टर की ज्याला BE certificate वगैरे भेटलेलं आहे. आपण नाही, महापेमध्ये, नवी मुंबईमध्ये महापेमध्ये.
ही औरंगाबादची कंपनी? झूम आणली का?
थोडं सर महाएक्सपो करतो आहे की आज इथे सातव्या महाएक्सपोचं आयोजन केलेलं आहे. ठीक आहे. यापूर्वी आम्ही सहा एक्सपोचं आयोजन केलेलं आहे आणि ते B2B क्षेत्रामध्ये केलेलं आहे. B2Bमध्ये फक्त बिझनेस टू बिझनेसचा कन्सेप्ट असतो, पण मी राहणारा इथं छत्रपती संभाजीनगरचा असल्यामुळं एक माझ्या मनात संकल्पना आली की यार, आपण स्थानिक लोकांना काहीतरी बिझनेस वाढवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ॲक्टिव्हिटी. तर त्याच्यातून मग आम्ही एक विचार केला. ही माझी वाईफ राजश्री, या प्रोजेक्टच्या हेड स्वाती जोशी मॅडम. तर मग आम्ही विचार केला की स्थानिक लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं मी इलेक्ट्रिक व्हेकल आणि सोलार जो आज सर्वात गरज आहे काळाची, तर त्याच्यावरती आम्ही एक एक्झिबिशन घ्यायचं ठरवलं. आणि आज या ठिकाणी आम्ही एक 70 ते 80 स्टॉलचं आम्ही एक एक्झिबिशन एक सक्सेसफुल आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि आजच्या डेटमध्ये आमचं एक असं पूर्वी विचार केला होता की अरे एक्सपो कसा होईल, काय होईल, म्हणजे असं कन्फ्यूजमध्ये होतो. जसं जसं आम्ही पुढे काम करत गेलो आणि एवढा चांगला रिस्पॉन्स मिळत गेला की आजच्या डेटमध्ये आमच्याकडे म्हणजे हाऊसफुल स्टॉल आहेत. तर आणि लोकांनी पण चांगला प्रतिसाद.
सर, किती स्टॉल असणे एकूण?
एक 80 स्टॉल आहेत आपले. त्याच्यामध्ये सोलार आणि इलेक्ट्रिक व्हेकल हे दोन्हीचे मिळून आहेत.
हे महाएक्सपो किती दिवस चालणार आहे?
हा महाएक्सपो 3 दिवस चालणार आहे, 13, 14 आणि 15 डिसेंबर.
आज सकाळी याचं उद्घाटन झालंय, कोण?
आणि आज सकाळी याचं उद्घाटन जे आहेत आपले IFS Lakraji sir आहेत, त्यांच्या हस्ते झालेले आहे. त्यासोबत रवींद्र जोगदंड सर जे उपायुक्त महानगरपालिका त्यांची हजेरी होती. त्याच्यानंतर घाटीचे डेप्युटी डीन आपले भारत सोनवणे सर, आमचे मित्र रमेश अग्रवालजी, त्यानंतर आपले मेढाचे विनोद शिरसाट सर पण इथे हजर होते. आणि
काय आव्हान करताय संभाजीनगर?
साहेब, देशाची गरज होती बॅटरी, इलेक्ट्रिकल आणि सोलरमध्ये व्हावं.
हां, जे
तुम्ही काय तीनच चॉईस का निवडले?
सर कारण कसं आहे, जसं आमच्या आज रवींद्र जोगदंड सर जे उपायुक्त त्यांनी जे सांगितलं की गरज आहे काळाची आणि जे पोल्युशनवरती जे आहे वर तुमचं फ्युचर जे आहे इलेक्ट्रिक व्हेकलच आहे. आणि जी आपली अपारंपरिक जी ऊर्जा म्हणतो आपण, ज्याचा आपण जास्त उपयोग करत नाही, पण तो सर्वांनी केला पाहिजे.
शहरवासियांना काय आव्हान करतात?
तर हेच आव्हान आहे की बाबा आता राहिलेले जे 2 दिवस आहेत, 14 आणि 15 तारीख, तुम्ही इथं यावे. आणि या ठिकाणी आम्ही इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये टू व्हीलरपासून ते फोर व्हीलरपर्यंत आम्ही कंपन्यांनी इथं सहभाग घेतलेला आहे. एक BYD company आहे जी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये सर्वात टॉपची कंपनी मानल्या जाते. एकदा चार्ज केला तर ती 500 ते 600 किलोमीटर चालते. तर त्या कंपनीने पण इथे सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर बऱ्याच काही कंपन्या आहेत.
किती प्रकारच्या कंपन्या आहेत?
तर इथे कमीत कमी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये 30 ते 40 कंपन्या आहेत. सोलारमध्ये पण अलग अलग व्हरायटीज, जसं इन्व्हर्टर झालं, solar power plant, water heater, याच्या पण 30 ते 40 कंपन्या आहेत. तर अशा इथे सर पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत.
सर, कुठून कुठून लोक आले ते सगळे?
म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर, टोटल महाराष्ट्रातून आलेले आहेत. आणि याचं जे मार्केट आहे पूर्ण ऑल इंडियामध्ये. तर सर्वांनी राहिलेल्या 2 दिवस सर्वांनी यावं आणि लाभ घ्यावं.
सर, भविष्यात पण असं मोठा महाएक्सपो तुम्ही
हां, आता याच्यानंतर आमचा नागपूरचा टार्गेट आहे. तर नेक्स्ट आम्ही नागपूर, त्याच्यानंतर आम्ही कोल्हापूर असं प्लॅन केलेलं आहे. तर लवकरच आम्ही तुम्हाला डेट नवीन सांगू, कळवू तुम्हाला नागपूर आणि कोल्हापूर.
चालेल, ओके, धन्यवाद.
चला, thank you. Thank you. चल.
मी राजकुमार माहेश्वरी, श्रीनिवासा मोटर्स ई व्हेकल्समध्ये मागच्या 7 वर्षापासून कार्यरत आहे आणि आजच्या डेटमध्ये ज्या सर्व्हिसचा प्रॉब्लेम भेसळत आहे, ज्या लोकांना सर्व्हिस भेटत नाही आहे ई व्हेकलमध्ये, त्या लोकांसाठी एकदम आम्ही चांगलं इक्विप्ड आमचं हे आहे, सर्व्हिस सेंटर आहे, जिथं तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या इलेक्ट्रिक व्हेकल दुरुस्तीसाठी आणता येतात आणि आम्ही त्या गाड्यांना कसं चालू करून परत रन करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस देतो. आमच्याकडे बॅटरी, चार्जर्स, बाकीचे गाड्यांचे स्पेअर्स आणि इवन लोड कॅरिंग करण्यासाठी जे टू व्हीलर आणि थ्री व्हीलर लागतात जे ट्रान्सपोर्टेशनसाठी, ते सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे. धन्यवाद.
आज जे महाएक्सपो होत आहे याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की जे रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस किंवा ज्याला नॉन ट्रॅडिशनल एनर्जी रिसोर्सेस म्हणतो आपण, या प्रकारचं युटिलायझेशन जास्तीत जास्त नागरिकापर्यंत कसं पोहोचवावं यासाठी या महाएक्सपोचं आयोजन आहे. आपल्याला माहीत आहे की सध्याच्या जगाला भेडसावणाऱ्या समस्या आहेत, त्यामध्ये ग्लोबल वॉर्मिंग आहे, क्लायमेट चेंज आहे, ज्या ड्रॅस्टिकली आपण विनाशाच्या कगारवर आहोत, ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर ही एक योग्य वेळ आहे. आणि जागतिक स्तरावरून प्रचंड मोठा दबाव आज सगळ्याच राष्ट्रांवर आहे की हे एनर्जी रिसोर्सेस, हे जे फॉसिल फ्युएल्स आहेत, हे आपल्याला कुठेतरी थांबवावे लागतील किंवा त्याचा वापर टप्प्याटप्प्याने आपल्याला मिनिमाइज करावा लागेल. तर यासाठी हे जे ट्रॅडिशनल ऐवजी नॉन ट्रॅडिशनल म्हणजे सोलार असेल, विंड एनर्जी असेल, आण्विक शक्तीची एनर्जी असेल, विंड एनर्जी, हे सगळे विविध जे प्रकार आहेत याचा आपल्याला उपयोग करायचा आहे जास्तीत जास्त एनर्जीसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ई व्हेकल्स आहेत, याचा जर आपण वापर केला तर फार मोठ्या प्रमाणात प्रदूषणाला आळा बसेल आणि फॉसिल फ्युएलचं कन्झम्पशन या निमित्ताने कमी होईल. आज बघतो आपण ज्या गोष्टी तयार होण्यासाठी कोट्यावधी वर्षे लागली तर ती आपण अगदी 150-200 वर्षामध्ये जाळून खाक केलेली आहेत आणि त्याचा वातावरणामध्ये एक अतिशय ड्रॅस्टिक अशा प्रकारचा परिणाम होत आहे. आपण पूर्वी म्हणायचो की पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी ठेवलं पाहिजे जपून, आता ती पुढची पिढी नाही, आता आपल्याच पिढीसाठी हे जपून ठेवण्याची गरज आहे. कारण ज्या वेगानं आपण निसर्गाचा विनाश करतोय, पर्यावरणाची हानी करतोय, तर आज जागतिक स्तरावर या विषयावर एकमत आहे की हे नॉन ट्रॅडिशनल एनर्जी रिसोर्सेस आपल्याला वापरावेच लागतील आणि तो आपल्या जीवनाचा अपरिहार्य अविभाज्य अशा प्रकारचा भाग करावा लागेल. तर या संभाजीनगरामध्ये हे जे प्रदर्शन आपण भरलं आहे ते छत्रपती संभाजीनगरचे नागरिक सुजाण आहेत, नक्कीच ते या प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद देतील आणि भविष्य आपलं या सगळ्या रिसोर्सेसमध्ये आहे. हे जे EV आहे, हे जे सोलार इक्विपमेंट्स आहेत, हे आपलं भविष्य आहे आणि ते आपल्याला आणि आपल्या नवीन पिढीला त्याचे संस्कार, त्याची जागृती, अवेअरनेस हे देणं गरजेचं आहे असं मला या प्रसंगी वाटतं. इथं आलेले विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी या प्रदर्शनाला भेट दिली आणि सगळ्यांनीच या प्रदर्शनाचं भरभरून कौतुक केलेलं आहे. तर याच प्रकारचे उपक्रम छत्रपती संभाजीनगरामध्ये राबविले जावेत यासाठी छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा उपायुक्त तसेच छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी प्रकल्पाचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मी आपल्या शहरवासियांना आवाहन करीत आहे. जय हिंद.
Ready sir.
आज छत्रपती संभाजीनगर येथे मला वाटतं की पहिलंच हे अशा प्रकारचं महा एक्सपो आहे. या एक्सपोचे प्रोपरायटर प्रमुख श्री प्रकाश पेटवडजकर आणि त्यांचे मित्र महेंद्र ढवळे यांनी अतिशय कष्टातून अशा प्रकारचा औरंगाबाद शहरातील पहिलाच हा महा एक्सपो या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या एक्सपोच्या माध्यमातून जे काही अपारंपरिक स्रोत आहेत, या स्रोताच्या माध्यमातून एक ऊर्जा निर्माण करून तो आपण आपल्या भविष्यासाठी कशा प्रकारे यूज करतो, अशा प्रकारचं या ठिकाणी निवेदन आमचे सहकारी मित्र आदरणीय रवींद्र जोगदंड यांनी दिलेलं आहे. सरांनी फार अतिशय व्यवस्थित सांगितलं आहे की ही अपारंपरिक ऊर्जा आहे. या ऊर्जेचा वापर करून आपण या जगावरचे सगळ्यात मोठं संकट आहे आणि ते संकट म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. या संकटाला सामना करण्यासाठी आपल्याला या अपारंपरिक ऊर्जेचा वापर करावा लागणार आहे. मी औरंगाबाद शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी अशी विनंती करतो की या महा एक्सपोला आपण भेट देऊन यामधील जे काही उत्पादन आहे या उत्पादनाचा अभ्यास करून तो आपल्या जीवनामध्ये, आपल्या वापरामध्ये जास्तीत जास्त उपयोग करावा, जेणेकरून की आपण हे जो काही